हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा नागनाथ तालुक्यातील शिरड शहापूर हे एक जिल्हा परिषद गट आहे. यामध्ये शिरड शहापूर व शेंदूरसना हे दोन गण आहेत. यामध्ये शिरड शहापूर, शेंदूरसना, उमरा, टाकळखोपा, सिरला, सिरला तांडा, गवलेवाडी, सारंगवाडी, मार्डी, काठोडा, तांडा आदी गावांचा समावेश आहे. याबद्दल भाजपचे मिलिंद यंबल आणि उद्धव ठाकरे शिवसेनेचे श्रीशैल उर्फ शिरू महाराज यांच्या भोवतीच राजकारण सुरू होतं. आता मात्र या सर्कलमध्ये नवनवीन चेहरे समोर येऊ लागलेत. पिंटू उर्फ कोंडबा आंभोरे, दीपकराव ढेकळे, प्रेमस्वामी, रामभाऊ आकमार, डॉक्टर बोंगाने, नवनाथ पाटील कुरे, बाळू पाटील कुरे, शंकर आकमार या नावांची देखील सर्कलमध्ये चर्चा होऊ लागली. यावेळेस शिंदे यांची शिवसेना, उद्धव ठाकरे यांची शिवसेना, भारतीय जनता पार्टी, अजितदादांची राष्ट्रवादी या पक्षातील उमेदवारात लढत असू शकते असा अंदाज वर्तवला जातोय. तर पंचायत समिती लढवण्यासाठी यातील प्रत्येक उमेदवार आपापल्या पद्धतीनं गावागावातील इच्छुकांची चाचपणी करू लागलेत. त्यामुळे येणारा काळच ठरवणार आहे की कोणता पक्ष तिकीट कोणाला मिळेल आणि गुलाल कोणाच्या अंगावर पडेल हे मात्र नक्की. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.